अभिलाषाताई, अनिताताई, ज्येष्ठ पत्रकार आनंद सर आणि माझ्या उपस्थित इथे सर्व लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून आभार की तुम्ही इतका वेळ माझी वाट पाहिली. खरं तर उद्घाटनालाच मी येणार होती, मी अभिलाषाताईंना कबूल केलं होतं, परंतु अचानक एक मीटिंग मंत्रालयात लागल्याने मला तिथे जावं लागलं आणि कशी बशी समारोपापर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचली. आपल्याकडे हायवे पूर्ण ट्रॅफिकने जाम आहे आणि रॉंग साईडने गाड्या घालून घालून दोन्ही साईड हायवेच्या आता जाम झालेल्या आहेत, तरी सुद्धा इथे मी पोहोचलेली आहे आणि तुम्ही सर्वांनी माझी वाट पाहिली, त्यासाठी तुम्हाला सर्वांचे धन्यवाद. मला अभिलाषाताईंनी कल्पना दिली होती की हा मेळावा का आहे, कोणासाठी आहे. सर्वात आधी तर मला तुमचे यासाठीही धन्यवाद करायचे की तुम्ही जे काम करता त्या कामाला कधीच कोणी आभार मानत नाही, धन्यवाद देत नाही. तर समस्त समाजाच्या वतीने मी तुमचे आभार मानते, धन्यवाद देते, कारण तुम्ही कोणाची तरी मदत करताय, स्वतःचं घर सांभाळताय, स्वतःचं पोट भरताय, स्वतःचं कुटुंब सांभाळताय, पण ते करत असताना तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या स्त्रीचीच मदत करताय, बरोबर ना? जेव्हा तुम्ही कोणाच्या तरी घरी कामाला जाता तेव्हा ती महिला नोकरीसाठी बाहेर पडू शकते. तुमच्या भरोशावर ती तिची छोटी छोटी मुलं, छोटी छोटी बाळं सोडून ती जाऊ शकते. ती काहीतरी तिच्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी करू शकते. हे सगळं तेव्हाच होतं जेव्हा तुम्ही जाता, तुम्ही काम करता. त्यामुळे कुठचंच काम हे छोटं नाहीये. तुमच्या कामामुळे त्या घरातल्या लोकांच्या कामाला बळ येतंय. जर कोणी उद्योगपती असेल तर तिथे तुम्ही काम केल्याने त्याच्या उद्योगाला सुद्धा चालना मिळते. त्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये तुमचा सुद्धा तेवढाच वाटा आहे, तेवढाच मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून ज्या सुविधा तुम्हाला मिळाल्या पाहिजे, जे अधिकार तुम्हाला मिळाले पाहिजे ते मिळालेच पाहिजे. तिथे कुठेही आपल्याला कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही. आतापर्यंत घरेलू कामगारांना किमान वेतनाच्या कक्षेमध्ये आणलेलं नाही. म्हणजे आपण साधा बेगारी जरी घेतला, जो इमारत बांधकामाचं काम करतो, जो रस्त्यावरती रस्ते बांधण्याचं काम करतो, अशा बेगारीचं सुद्धा किमान वेतन ठरलेलं आहे. पण आपलं किमान वेतन मात्र ठरलेलं नाहीये की आपण इतके इतके तास काम केल्यावर मला कमीत कमी इतकी मजुरी किंवा माझा कामाचा मोबदला मिळालाच पाहिजे, मी हे काम केल्यावर मला इतकं काम मिळालंच पाहिजे. कारण आपल्या पण घरकामांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. मग कुठे आपल्याला जर चांगला एरिया असेल तर आपल्याला चांगला पगार मिळतो. म्हणजे एरिया प्रमाणे आपला पगार बदलत जातो. मेहनत तेवढीच लागते की नाही? मेहनत तेवढीच लागते. भांडी इथे घासली काय, तिथे घासली काय, मेहनत तितकीच लागते. वेळ महिलांचा हा प्रश्न आहे, त्यांच्यासाठी विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उठवेन आणि महाराष्ट्रातल्या आपल्या सरकारबरोबर पाठपुरावा करेन. लगेच होईल सांगता येत नाही, पण प्रयत्न मात्र निश्चित करेन आणि ते प्रयत्न तुम्हाला दिसतील. त्यामुळे आणि जेव्हा प्रयत्न आपण करतो तेव्हा त्याला यश हे निश्चित असतं. इच्छाशक्ती लागते काम करण्याची. दुसरा प्रश्न जो अभिलाषा ताईंनी सांगितला की पालघरमध्ये जे काही आयडेंटिटी कार्डच्या बाबतीतला आहे, तर ते एक हा जो नियम आहे एका वर्षाचा तो सगळ्यांसाठीच असेल का फक्त पालघर पुरता आहे?
सर्वांसाठी आहे.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्र पातळीवरतीच आहे. म्हणजे ह्याचा सुद्धा पाठपुरावा आपल्याला शासन स्तरावर करावा लागेल, फक्त जिल्हा पातळीवर करून चालणार नाही. तुम्ही मला एक निवेदन व्यवस्थित दिलं की काय काय प्रश्न आहेत आणि त्यावरती काय काय मार्ग काढायला पाहिजे, त्यामधल्या आत्ताच्या कायद्याच्या तरतुदी काय आहेत त्याचे रेफरन्स जरी दिले तरी त्याच्यावरती अभ्यास करून अभ्यास पूर्ण आपल्याला त्याचा पाठपुरावा करता येईल. आणि मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे जे रिजेक्ट होत आहेत ते तर आपल्या हातात आहे. आपण एक वेळ घेऊया कामगार आयुक्तांची पालघरला आणि त्यांच्यासोबत मीटिंग करून काय त्यांना अडचणी आहेत, काय आपल्याला अडचणी आहेत असं डिस्कस करून आपण हे प्रॉब्लेम सोडवण्याचे निश्चित आपण प्रयत्न करू. जिथे संघर्षाची वेळ येईल तिथे संघर्ष करण्यासाठी मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून तयार असेल. संघर्षाशिवाय कधीच कोणती गोष्ट मिळत मिळते का? आपल्याला आपला हक्क घ्यायचा असेल तर त्यासाठी लढावं लागतं. कोणी स्वतःहून येऊन देत नाही, त्यासाठी लढावं लागतं. तुम्ही लढता आहात, तुम्ही संघटित होत आहात, ही खूप चांगली गोष्ट आहे. जेव्हा आपण एकजूट होतो, आपली एकजूट होते, तेव्हाच जो वरती बसलेला माणूस असतो, मग तो अधिकारी असू दे किंवा सरकार असू दे, जेव्हा एकजूट होते तेव्हाच आपलं म्हणणं ऐकलं.